कधीही दुःख न भरून निघणारी आजची घटना चाळीसगाव तालुक्याची जळगाव जिल्ह्यासाठी एक मोठी शोककळा कोसळलेली आहे. राजूदादांना एक परंपरा होती, मृदू स्वभाव, कार्यकर्त्यांना जोपासणारा असा उत्तम एक कार्यकर्ता, माजी आमदार जरी असले पण कार्यकर्ता म्हणूनच ते वावरत होते. असा कार्यकर्ता जळगाव जिल्ह्यातून जाणं ही राजकीय दृष्टिकोनातून फार मोठी एक हानी आहे. ही हानी कधीही न भरून निघणारी असणार आहे.
दादा, खरं तर एक शांत, संयमी, सुसंस्कृत नेता म्हणून दादांची ओळख होती.
नाही, ते दादांचा स्वभावच असा काही होता की एक चाळीसगाव तालुक्याकडे उभ्या महाराष्ट्राचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांच्या पर्सनॅलिटीकडे बघूनच तो ठरत होता आणि त्यांच्या पर्सनॅलिटीमुळे, त्यांच्या स्वभावामुळे आज जीवापाड कार्यकर्ते त्यांनी जपताना या ठिकाणी दिसत आहेत. त्यांची वागणूक, त्यांचं बोलणं हे अतिशय सोज्वळ असल्यामुळे या तालुक्यामध्ये एक सोज्वळ माणूस राजकारणातून हरपलेला आहे.
आता प्रथमच निवडून आलेल्या महायुतीच्या 54 आमदारांना 5 कोटीचा निधी दिलेला आहे विकास कामासाठी. प्रत्येकी 5 कोटी, 270 कोटीचा निधी दिलेला आहे. संजय राऊत म्हणतात की लाच दिलेली आहे असं.
विषय कुठला आहे, काय विचारता तुम्ही?
या सगळ्या गोष्टींचं उत्तर जेव्हा पाहिजे असेल तेव्हा देऊ आपण. या सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी बोलण्यात काही अर्थ नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.